मित्रांनो, प्रत्येकाचं स्वप्न असतं आपला flat स्टेशनपासून खूपच जवळ असावा आणि त्या flat च्या लिव्हिंग रूममध्ये, बेडरूममध्ये आणि किचनमध्ये प्रशस्त मोठी अशी बाल्कनी असावी आणि त्या बाल्कनीमधून लाईफ टाईम अनलिमिटेड खूपच सुंदर असा व्ह्यू देखील मिळावा आणि त्या flat चा Carpet Area देखील मोठा असायला हवा आणि महत्त्वाचं म्हणजे त्या बिल्डिंगची कन्स्ट्रक्शन क्वालिटी खूप जबरदस्त असावी आणि त्या flat मध्ये एकदम टॉप आणि ब्रँडेड क्वालिटीच्या मटेरियलचा वापर केलेला असावा. तर असाच एक प्रोजेक्ट, असाच एक flat तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण डोंबिवली वेस्टला स्टेशनपासून फक्त 5 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती नियरिंग पोझिशनमध्ये flat पाहणार आहोत. याचं पोझिशन आपल्याला याच महिन्यामध्ये एप्रिल एंडपर्यंत पाहायला मिळेल. सॉफ्ट पोझिशन सध्या दिले गेलेले आहेत. समोर आहे 1 BHK flat, flat चा एंट्रन्स. या flat चा Carpet Area 510 एवढा आपल्याला पाहायला मिळतो आहे. समोर flat चा सुंदर लॅमिनेटेड डोअर पाहिलंच आहे. समोर आपण पाहतोय flat चा लिव्हिंग रूम. प्रशस्त मोठा आपल्याला असा लिव्हिंग रूम पाहायला मिळत आहे. एंटायर पूर्ण लिव्हिंग रूम, अटॅच बाल्कनी, पूर्ण flat चा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. तर समोर आपण पाहत आहोत लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. ही विंडो जी असणार आहे ती साऊंड प्रूफ असणार आहे. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 4 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहत आहोत आपण. या बाल्कनीला आपल्याला हाफ ग्लास रिल्स पाहायला मिळत आहेत. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या flat च्या लिगॅलिटीबद्दल बोलायचे झालं तर KDMC passing असून महारेरा Register आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला 90 ते 95% लोन भेटणार आहे. समोर आपण कॉमन वॉशरूम Area पाहतोय. वॉशरूमच्या वर आपल्याला वॉटर टँकसाठी बराच मोठा स्पेस पाहायला मिळतोय. वॉशरूमला आपल्याला full wall tile setup, western टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळेल. समोर आपण पाहतोय 1 BHK flat चा किचन. खूपच जबरदस्त, प्रशस्त, मोठा आपल्याला असा किचन पाहायला मिळतोय. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, ATM एक 2 ते 3 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. लेफ्ट साईडला आपल्याला किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म पाहायला मिळतोय.
समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 3 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. याला आपण ड्राय बाल्कनी देखील बोलू शकतो. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया. लेफ्ट साईडला आपल्याला पाहायला मिळेल किचनचा मेन प्लॅटफॉर्म. समोर आहे फ्रीजसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या बेडरूमकडे. समोर आहे बेडरूम, बेडरूमचा एंट्रन्स. मित्रांनो, या फ्लॅटची प्राइस जी असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 76 लॅक्स. यामध्ये सायलेंट नेगोशिएबल नक्कीच होईल. आणि या बिल्डिंगमध्ये फक्त 2 flat अवेलेबल आहेत आणि याचं पजेशन याच महिन्यामध्ये एप्रिलपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. समोर आपण पाहतोय बेडरूमची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर एक 3 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळेल. या बाल्कनीमधून देखील खूपच सुंदर जबरदस्त व्ह्यू आपल्याला पाहायला मिळणार आहे. Flat तर पाहून झाला आहे, पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.